प्रेम प्रत्येकाची प्रेमाची व्याख्या वेगळी असते तर प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धतही वेगवेगळी असते हेच प्रेम जर अति झालं तर ते जीवावर उठतं याच प्रेमानं अनेकांचे बळी सुद्धा घेतलेत कधी प्रियकरच रागाच्या भरात प्रेयसीला मारून टाकतो तर कधी सुटका म्हणून तीच बिचारी आपलं जीवन संपवते या चांधळ्या प्रेमाच्या नादात रक्ताच्या नात्यांनाही माणूस संपवायला मागे पुढे पाहत नाही अशाच दोन घटनांनी सध्या रायगड हादरलेला आहे एके ठिकाणी जर आपण बघितलं तर पनवेलमध्ये पोटच्या पोरीनंच आईच्या हत्तीची सुपारी दिली होती तिनं आपल्या आईला संपवलं होतं ही घटना ताजी असतानाच रायगडच्या खालापूरमध्ये सुद्धा एक घटना घडली पोटच्या पोरीनंच बॉयफ्रेंडच्या मदतीनं आपल्या आईला संपवलेला आहे एवढंच करून ही मुलगी थांबली नाही तर पुढे तिने जे केलं ते अंगावर काटा आणणार रायगड रायगडमध्ये घडलेली ही घटना नेमकी काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी पूजा तुम्ही पाहताय मुंबईत रायगड जिल्ह्यातलं खालापूर तालुक्यातील परखंदे अहिल्यानगर हे गाव संगीता मारुती झोरे वय बेचाळीस वर्ष या आपल्या दोन मुलींसोबत परखंदे अहिल्यानगर या गावामध्ये राहत होत्या तारीख होती दहा सप्टेंबर संगीता यांच्यासाठी हा दिवस शेवटचा ठरला एका आईनं पोटच्या पोरीच्या हातून आपला अशा प्रकारे जीव जाईल याची कधी कल्पनाच केली नसेल संगीता यांची मोठी मुलगी भारती जिचं वय फक्त बावीस वर्ष होतं तिचा बॉयफ्रेंड संतोष नांदगावकर राहणार वाओशी हा रात्रीच त्यांच्या घरी आला होता आईला याची जराही कल्पना नव्हती आई झोपे गेली होती आईनं दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठून जे पाहिलं त्यानंतर जे झालं ते कुठल्याच आईच्या वाटेला येऊ नये दहा सप्टेंबरला पहाटे साडेचारच्या सुमारास संगीता यांना अचानक झोपेतून जाग आली त्यांना घरात कुणीतरी असल्याचा संशय आला त्या जेव्हा उठल्या तेव्हा त्यांनी आपली मुलगी भारती हिचे सोबत शरीर संबंध सुरू असताना त्या दोघांना पाहिलं यानंतर पुढे काय करावं हे त्यांना सुचलं नाही संगीता यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली आई संगीता यांच्या मुलीच्या बॉयफ्रेंडनं यानंतर त्यांचं तोंड दाबलं संगीता यांना त्याने जमिनीवर खाली पाडून तोंडावर घरातील ब्लँकेट दाबून धरलं मुलगी भारतीनं आई संगीताचे पाय धरून ठेवले श्वास कोंडल्यानं संगीता यांचा अखेर मृत्यू झाला एवढंच करून ही मुलगी थांबली नाही तर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं तिनं आई संगीताचा मृतदेह साडीने घराच्या छताच्या लोखंडी पायपाला लटकवला त्या ठिकाणी लाकडी स्टूल ठेवून गुन्ह्याचा पुरावा नष्ट करून या सगळ्या घटनेला आत्महत्येचं वळण देण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी यानंतर जी माहिती दिलेली आहे त्यानुसार याच मुलीनं नंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्या आईनं आत्महत्या केल्याची तक्रार दिली पोलिसांनी यानंतर घटनेची चौकशी सुरू केली आणि चौकशी सुरू केल्यानंतर मुलीचं वर्तन पोलिसांना संशयास्पद आढळलं संगीता यांची दुसरी मुलगी सुरेखा ही त्या दिवशी घरातच होती तिनं घडलेली सगळी घटना आपल्या नातेवाईकांना सांगितली होती त्यानुसार पोलिसांनी या सगळ्या घटनेचा तपास केला आणि अखेर या मुलीला आणि तिच्या बॉयफ्रेंडला अटक करण्यात आलेली आहे पुढचा जो तपास आहे तो पोलीस करत आहेत एकूणच जर घटना होती या आईला संपवलं होतं फक्त आंधळ्या प्रेमापोटी अशीच दुसरी एक घटना मध्ये घडलेली आहे रायगडच्या पनवेल मध्ये घडलेली आहे आपल्या जन्मदात्या आईच्या हत्येसाठी मुलगी प्रणितानं दहा लाख रुपयांची सुपारी दिली होती प्रणितानं ही सुपारी आपल्या मानलेल्या भावाला विवेक पाटीलला दिली होती पतीसोबत झालेल्या भांडणामुळं प्रणिता तिच्या माहेरी जाऊ लागली होती त्यानंतर दोन वर्षापासून माहेरी असलेल्या प्रणिताचं एका मुलाबरोबर प्रेमसंबंध जुळले होते प्रणिताच्या आईच्या हे सगळं लक्षात आलं आईने प्रणिताला यानंतर त्या मुलासोबत बोलू नको असं सांगितलं होतं आईने प्रणिताला रोखण्याचा प्रयत्न केला होता प्रणिता हे सगळं ऐकत नव्हती यानंतर आईनं प्रणिताचं बाहेर जाणं त्यानंतर तिचा मोबाईल बघणं हे सगळं सुरू केलं होतं या सगळ्यांवर निर्बंध घातले होते प्रणिताला हे सगळं आवडत नव्हतं तिला आईच्या बंधनाचा त्रास होत होता हाच त्रास संपवण्याच्या उद्देशानं तिनं एक निर्णय घेतला आणि तिनं आपल्या मानलेल्या भावाला दहा लाख रुपयांची सुपारी दिली आणि आपल्या आईची हत्या या मुलानं केली या दोन्ही घटना ऐकल्या तर फक्त दोन दिवसांच्या आंधळ्या प्रेमापोटी या दोन्ही घटनांमधील मुलींनी आपल्या आईला संपवलं होतं अंगावर शहारे आणणाऱ्या या घटना होत्या एकूणच जर आपण बघितलं तर या आंधळ्या प्रेमापोटी अनेक जण आता रक्ताच्या नात्यांनाही ना संपवायला मागे पुढे पाहत नाहीयेत अशा अनेक घटना दिवसेंदिवस आपण बघतोय रोज आपल्या समोर येतात कधी प्रियकर प्रेयसीला मारतो तर कधी तीच स्वतःचं जीवन संपवते आता जर आपण बघितलं तर त्याच्याही पुढे जाऊन पोटच्या आईलाच आईने जन्म दिला त्या जन्मदात्या त्या आईलाच आता ही सगळी मंडळी संपवायला निघालेली आहे तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद